नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तांदूळाच्या पिठापासून बारीक असा डोसा बनवून घेतला. याच्यात आपण दही किंवा इनो, सोडा कशाचाच वापर न करता अगदी झटपट असा डोसा बनवून घेतलेला आहे. तर डोसा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. या पिठाला बॉन्डिंग येण्यासाठी एक चमचा त्याच्यात मैदा टाकला, चवीसाठी मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकून सरसरीत असं पीठ भिजवून घ्यायचं. आता या पिठामध्ये सोडा किंवा इनो, दही का वापरलं नाही ते सांगते, कारण हे पीठ पापडांसाठी तयार केलेलं असतं आणि तो तांदूळ दोन दिवस पाण्यात भिजवून नंतर कोरडा करून त्याचं पीठ तयार केलेलं असतं आणि त्याला ओरिजिनल आंबटपणा येतो, म्हणून त्याच्यात दही किंवा सोडा, इनो टाकण्याची काही गरज पडत नाही. तर तयार पीठ असलं ना तर अजिबात तांदूळ वगैरे भिजवून वाटायची गरज पडत नाही आणि आपण सकाळी नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेस फक्त दहा ते पंधरा मिनिटात डोसे बनवून खाऊ शकतो. तर डोसा बनवताना सुरुवातीला तवा चांगला तापू द्यायचा, नंतर त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि चमच्याने असं संपूर्ण तव्यावर गोल गोल पीठ पसरवायचं, म्हणजे डोसा अगदी बारीक आणि जाळीदार तयार होतो. तर लहान मोठा तुम्हाला पाहिजे त्या साईजचा डोसा तयार करून घ्यायचा. पातळ पीठ असल्यामुळे एक ते दोन मिनिटात डोसा हा व्यवस्थित शेकला जातो, म्हणून दुसरी बाजू शेकायची आपल्याला गरज पडत नाही. तर त्याच्यासाठी फक्त थोडंसं तेल टाकायचं आणि जसा हा खालून लाल झाला कडेने लगेच सुटतो. तर बघू शकता किती छान असा डोसा तयार झालेला आहे. आणि असा गरमागरम डोसा लगेचच खाल्ला तर चटणी वगैरेची अजिबात गरज पडत नाही. तर हे पटापट असे साधे डोसे तयार करून घ्यायचे आणि यापासूनच तुम्हाला जर मसाला डोसा बनवायचा असेल तर दोन तीन बटाटे उकडून त्याच्यामध्ये चटणी, मीठ, मसाला तुमच्या आवडीनुसार टाकायचा आणि भाजी तयार करून घ्यायची. सारख्याच पद्धतीने असा डोसा तयार करून घ्यायचा, त्याच्यावर अशी संपूर्ण भाजी पसरवायची आणि असे सरोट्याच्या साहाय्याने गोल गोल राऊंड करून घ्यायचा. अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच मसाला डोसा तयार आहे. असा ह्या डोस्याची सविस्तर रेसिपी बघण्यासाठी टायटलमध्ये त्रिकोणावर टच करा आणि नक्की बघा. तसेच व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.